धुळे तालुक्यातील बाळापुर उपनगर येथील अंबिशन किड्स प्री प्रायमरी स्कूलच्या वतीनं भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला आहे. यंदाचा प्रजासत्ताक दिन वेगवेगळ्या कार्यक्रमासह व सर्व ग्रामस्थ व प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थित पार पडला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात चिमुकल्या मुलांच्या प्रभात फेरीने करण्यात आली आहे. भारत माता की जय, वंदे मातरम अशा विविध घोषणांनी चिमुकल्यांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी प्रभात फेरीनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे.
आहे जातीभेदाची खाण, त्यामुळे होतो भारतीय घटनाकारांचा अपमान. जेव्हा पंतविना अपमान, तेव्हा उंच होईल भारतीयांची मान. म्हणून आपण एकीने बोलू, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान.
त्यानंतर बहुसंख्य विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनावर उत्कृष्टरित्या आपले मनोगत व्यक्त केलं आहे व देशभक्तीपर नृत्यातून चिमुकल्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रप्रेम व राष्ट्राभिमान यांचे दर्शन घडवून आणले आहे. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम व देशभक्ती रुजवण्यात शिक्षकांचं योगदान खूप मोलाचे आहे, असे प्रतिपादन दीपक वाघ यांनी केलं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन शिक्षिका आरती वाघ यांनी केलं आहे, तर आभार प्रदर्शन शिक्षिका शीतल वानखेडे यांनी मानलं आहे. तर सायंकाळी अँबिशन क्लासच्या वतीनेही प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी देखील असंख्य विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केलं आहे. आपल्या नृत्यातून क्लासच्या विद्यार्थिनींनीही देशभक्ती रुजवण्याचा संदेश दिला आहे. कार्यक्रमास प्रवीण मोरे, श्रीमती चंद्रकला वाडिले यांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक दत्तू आबा पाटील, किरण मराठे, बापू ठाकूर, दिनेश पाटील, ज्ञानेश्वर वाडेकर, माधवराव पाटील, पंकज बडगुजर यांसह बाळापुर उपनगरातील ग्रामस्थ, पालकवर्ग व शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.